चालते.
हॅलो.
रोल.
मंत्री माणिकराव कोकाटे हे जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. गेल्या वेळी त्यांचा दौरा रद्द झाल्यामुळे वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या होत्या. आता ते या ठिकाणी काय सांगणार आहे कोकाटे साहेब? गेल्या वेळी तुमचा दौरा या ठिकाणी रद्द झाला होता, आज तुम्ही जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत.
थोडं मागे सर.
पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे दौरा त्या ठिकाणी रद्द
बूम ठेवा एक मिनिट.
बूम थोडं खाली घ्या.
झाला होता माझा,
जय Maharashtra.
एबीपी.
परंतु ठीक आहे, आता पक्षप्रवेश आहे मोठ्या प्रमाणावर आणि आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार या ठिकाणी उपस्थित आहेत.
थोडा भी हात पकडना, हा भाई पकडणे. पुढे करा, माझ्या हातात जरा पुढे करा. साम खाली करा.
साम थोडं खाली, झी थोडं खाली.
तर त्यांच्याबरोबर या जिल्ह्याचा संपर्क मंत्री म्हणून या ठिकाणी उपस्थित राहणं माझं कर्तव्य आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी आज या ठिकाणी मेळाव्याला उपस्थित.
थोडं मागे सर.
साहेब, मागच्या काळामध्ये आपल्यावरती राज्यभरातून अनेक वेळेला टीका होताना बघायला मिळालेल्या होत्या. या सगळ्यातलं कसं तुम्ही
सर्वाईव्ह केलं.
आता रात गई बात गई, प्रत्येक गोष्टीचं मागे उकरून काढण्यामध्ये माणसाचं आयुष्य पुढे चला ना, पुढे बघू, पुढे काही विषय असतील त्याच्यावर चर्चा करायची, पुढे पुढे लोकांना कसा आपल्याला न्याय देता येईल त्या संदर्भात बोलू.
आता
पाऊस खूप झाला,
सर,
मागे काय झालं त्याच्या खोलात जाण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत.
पाऊस खूप झाला, पाऊस घे.
राज्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस झालेला आहे.
पुढचं कसं नियोजन असणार आहे?
हा, आज जरा काल जळ जळगावमध्ये एक महिन्याभरापासून पावसाने जवळपास दडी मारलेली होती, तर काल बऱ्यापैकी पाऊस झालेला दिसतोय मला काल आणि आज. आणखी कदाचित एक दोन दिवसात पाऊस पडेल आणि शेतकऱ्यांना दिलासा चांगला बघायला मिळेल असं मला वाटतं.
जळगावात एक बॅनर धडकतंय, त्यामध्ये उत्तर Maharashtra ला अन्याय असं बोललं जातात आहे. मंत्रिपद अद्यापही मिळालं नसल्यामुळं अनेक कार्यकर्त्यांनी बॅनर लावला.
तर ते मला नाही सांगता येणार, ते त्या पक्षाचे नेते बघू शकतात, ते पक्षाचे नेते निर्णय घेतील, तो का ते काम माझं नाही.
अनिल पाटील.
तर आता क्रीडा क्षेत्र आहे आपल्याकडे, आता क्रीडा क्षेत्रातल्या अनेक अडचणी आहेत, कशा सोडवण्याचा प्रयत्न?
करू आपण त्या त्याही संदर्भात मार्गदर्शन
नवीन इनिंग कशी असणार आहे तुमची नवीन इनिंग?
जोरदार असेल, काळजी नका. मोठा सोहळा आहे दादांच्या शुभ हस्ते. मी या जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे, त्यामुळे मला इथं राहणं, उपस्थित राहणं अपरिहार्य आहे. त्यासाठी माझी उपस्थिती या ठिकाणी आहे, दुसरा कुठलाही विषय नाही. त्यामुळे प्रतिभाताई शिंदे आमच्या पक्षामध्ये प्रवेश करू इच्छितात, त्यांचा प्रवेश सोहळा या ठिकाणी होणार आहे आणि अतिशय मोठा असा प्रवेश सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तो सोहळा दादांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे.
साहेब, आपण जिल्ह्याचे संपर्क मंत्री आहात, आपण जिल्ह्याचे संपर्क मंत्री आहात.
अनिल अनिल पाटलांना अद्याप मंत्रिपद नाही मिळालेलं आहे.
आगामी काळात जे आहे खरं तर राष्ट्रवादीकडून जळगाव जिल्ह्यात एक मोठी पक्ष बांधणी जी आहे ती सुरू आहे. काय वाटतं, अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कशा पद्धतीने होणार?
करणार करणार दिवसेंदिवस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फार मोठ्या प्रमाणात बळ मिळतंय ना जळगाव जिल्ह्यामधून आणि ती ताकद आम्ही निश्चितपणे सत्तेमध्ये परावर्तित करणार.
गिरीश
स्वबळाचा निर्णय असेल?
युती युती आपण
गिरीश मा गिरीश महाजनांनी काही दिवसापूर्वी मेळाव्यामध्ये, भाजपच्या मेळाव्यात स्वबळाचे संकेत दिले होते, त्या दृष्टीने आपली तयारी आहे का?
नाही, तो निर्णय ते पक्ष पक्ष घेतील. त्यांचा विचार त्यांचा विचार त्यांनी करावा, त्यांच्या पक्षाचे नेते आमच्या पक्षाचे नेते एकत्र बसून निर्णय घेतील, ते जे निर्णय घेतील त्याप्रमाणे कार्यवाही सुरू राहील.
साहेब कॅमेरा लुक, साहेब कॅमेरा लुक.
सर, पिछले समय में कुछ टीकाएं आपके ऊपर हुई थी.
ओके, आले आले. चल चल चल.